नाशिक महानगरपालिकेचा नाशिक रोड परिसरातील हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर जितेंद्र धनेश्वर यांच्यावरती हल्ला करण्यात आलाय. हल्ल्याचा निषेध व्यक्त करत रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका, सेविका आणि वॉर्डबॉय कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन करून धरणं आंदोलन केलंय. रुग्णांवर उपचार होत नसल्याचा आरोप करून रुग्ण आणि त्याच्या मुलानं डॉक्टरांना मारहाण करून महिला डॉक्टरसह वैद्यकीय कर्मचाऱ्यांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. पहिल्या मजल्यावरील अपघात विभागात अभय रमणलाल संघवी यांना दाखल करण्यात आले होते. यावेळी डॉक्टरांनी त्यांना उपचार करून एक्स रे काढण्यासाठी सांगितलं होतं. एक्स रे विभाग हा तळमजल्यावर असल्यानं रुग्णाच्या मुलानं आम्हाला जाणून बुजून त्रास देत आहात, आमच्यावर योग्य उपचार होत नाहीत असं म्हणून परिचारिका हिरा गांगुर्डे आणि येथील सेविका श्रीमती धुमाळ यांना जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी तेथे रुग्ण तपासणीसाठी आलेले डॉक्टर जितेंद्र धनेश्वर यांना धक्काबुक्की करून मारहाण करण्यात आली आणि या अपघात विभागाची तोडफोड केली. या ठिकाणी पोलीस चौकी तात्काळ देण्यात यावी आणि हल्लेखोरांना कडक शासन करावं अशी मागणी आंदोलनात आंदोलकांनी केली आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुखदेव काळे हे तपास करत आहेत.
अ, मी राऊंड घेत असताना एक पेशंट तिथे ॲडमिट झाला, त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट झाल्या झाल्या मला वरती फोन आला आणि आपले एक सा सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचा पण फोन आला की सर त्यांच्या ओळखीचे आहेत. म्हटलं पेशंटला वरती लगेच पाठवा. एम एल सी केली आणि पेशंटला वरती पाठवलं गेलं. पेशंटचा हात फ्रॅक्चर वाटत होता आणि त्याला अ, डोक्याला आणि बाकी अ, पायाला आणि याला खरचटलं होतं. तर जो फ्रॅक्चर वाटत होता हात, त्याला लगेच कास्ट केलं, म्हणजे प्लास्टर कास्ट लावली आणि एक्सरेला पाठवलं. पेशंटचा एक्सरे झाला आणि नातेवाईकांना फक्त एवढंच सांगितलं की याचा पेशंटचा सी टी स्कॅन करावा लागेल म्हणून. पेशंटचा सी टी स्कॅन करावा लागेल आणि बाकीचा राऊंड घेऊन खालती आलो तर प पेशंटच्या नातेवाईकांनी तो पेपर घेऊन डायरेक्ट पेशंटला सिस्टरना न सांगता आणि अ, बाकी वॉर्ड बॉयजना न सांगता खालती घेऊन जायला लागले. तर तेव्हा ऑन ड्युटी सिस्टरने त्यांना अडवलं की तुम्ही का बरं कुठे चाललात खालती घेऊन. हाच एवढाच फक्त प्रसंग झाला. याच्यावरती तिकडच्या त्या नातेवाईकांनी आणि त्यांच्या यांनी इतका गोंधळ घातला की आम्ही पेशंटला सी टी स्कॅन घेऊन त्याला घेऊन चाललो आहोत, तुम्ही कोण आम्हाला अडवणार आहे, लाथाबुक्की करायला लागले. तर सिस्टरने त्यांना फक्त एवढंच सांगितलं की काही प्रोसिजर आहे, आपल्या पेशंटचा अजून ड्रेसिंग करायचं आहे, पूर्ण हे करून त्यांना मग सी टी स्कॅनला पाठवायचं आहे. पण ते काय ऐकायला तयार नव्हते. सिस्टरना खूप अ, धमकी दिली त्यांनी. अ, धमकी म्हणजे या भाषेत धमकी दिली की तुमचा मर्डर करून टाकू, या भाषेत धमकी दिली. मग मी वरती गेलो, आमचे सिक्युरिटी गार्ड वरती गेले, त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला पण ते ऐकण्याचा कोणत्या मनस्थितीतच नव्हते. मग व आम्ही पोलिसांना बोलून पोलिसांच्या थ्रू त्यांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं काम जे आहे ते सुरू आहे.